मतदार याद्यांमध्ये गोंधळ आहेत हे तर दिसतंच आणि ते राहुल गांधींनी सांगितलं असं नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते फार अवघड किचकट काम असतं, त्याच्यामध्ये अनेक गोंधळ असतात, गैरप्रकारही असू शकतात. या सगळ्यातनं लाँग टर्म तोटा होणार आहे तो म्हणजे निवडणूक आयोगाची नाचक्की होणार आणि ती नाचक्की झाल्यामुळे निवडणुकीवरचा लोकांचा विश्वास आजपर्यंत जो राहिलेला आहे तो कमी व्हायला त्यातनं हातभार लागू शकतो. प्रत्येक जो उठतो त्याला भाजपमध्ये जायचं आहे, आपण रोज बातम्या वाचतो. या सगळ्यांचं काय करायचं, त्यांची व्यवस्था कशी लावायची? कारण हे उघड आहे की हे जे सगळे जात आहेत ते काही हिंदुत्वाने प्रेरित होऊन जात नाही आहेत कोणी, त्या सगळ्यांना तिथं काहीतरी हवं आहे आणि ते मिळण्याची काय व्यवस्था असायला पाहिजे त्याचा विचार भाजपने पक्ष म्हणून आत्तापर्यंत केलेला नाही. मोदींची आत्ताची एकूण उमेद पाहता त्यांचा वारस आत्ता शोधायची गरज नाही आहे. महाराष्ट्राची विकास म्हणजे मुंबईचा विकास नसतो, महाराष्ट्राचा विकास हा हिंटरलँड मराठवाड्याचा विकास असतो. Something is rotten in the state of Maharashtra. काहीतरी महाराष्ट्राचं बिघडलेलं आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. माझ्याबरोबर पुन्हा एकदा आहेत ज्येष्ठ राजकीय विश्लेषक प्राध्यापक डॉक्टर Suhas Palshikar सर. तर स्वागत आहे पुन्हा एकदा.
नमस्कार.
या भागामध्ये मला आत्ता काय चालू आहे आणि पुढच्या घटनांकडे ते काय इंडिकेट करते का हे समजून घ्यायचं आहे पटकन. सर, हाच पहिला प्रश्न आहे. वरवर स्थिर वाटत असताना भाजपला कित्येक महिने राष्ट्रीय अध्यक्ष न मिळणं, उपराष्ट्रपती यांना अचानक बदलावं लागणं, ह्याच्यातून काही अस्थिरतेचे संकेत मिळत आहेत.
हो, आणि ते स्वाभाविक आहे. म्हणजे मला असं नाही वाटत की ह्याच्यामध्ये कुणाचं तरी अपयश आहे.
हम्म.
कुठल्याही वर्चस्वशाली पक्षाच्या किंवा डॉमिनंट पार्टी ज्याला म्हणतात त्या डॉमिनंट पार्टीच्या वाटचालीमध्ये हे टप्पे वारंवार येत असतात की तुमचं डॉमिनन्स, वर्चस्व तुम्ही निर्माण करता, ते प्रस्थापित करता आणि मग त्यामुळे साहजिकच ज्या प्रक्रिया तुम्ही दाबलेल्या असतात त्या डोकं वर काढायला सुरुवात करतात.
हम्म. हम्म.
तसं आत्ता भाजपचं होतंय की मोठा पाठिंबा आहे आजही त्यांना. गेल्या निवडणुकीची आकडेवारी जर तुम्ही पाहिली तर असं दिसेल की मतांच्या भाषेत त्यांचा पाठिंबा काही फार फार खालावला नव्हता, पण सगळ्यांची गर्दी होती, सगळ्या पक्षांमधले लोक तिथे जात आहेत, प्रत्येक जो उठतो त्याला भाजपमध्ये जायचं आहे, आपण रोज बातम्या वाचतो. आता या सगळ्यांचं काय करायचं, त्यांची व्यवस्था कशी लावायची? कारण हे उघड आहे की हे जे सगळे जात आहेत ते काही हिंदुत्वाने प्रेरित होऊन जात नाही आहेत कोणी, त्या सगळ्यांना तिथं काहीतरी हवं आहे आणि ते मिळण्याची काय व्यवस्था असायला पाहिजे त्याचा विचार भाजपने पक्ष म्हणून आत्तापर्यंत केलेला नाही.
हम्म. अच्छा.
एवढा मोठा पक्ष वाढला पण त्याची ही जी अंतर्गत व्यवस्था आहे नियंत्रणाची, त्याचं केंद्र एकच राहिलं.
आणि ते एकच केंद्र असण्याचे फायदे असतात, तसे त्याच्या मर्यादा असतात की बाकीच्यांच्या महत्त्वाकांक्षा या तुम्हाला तुमच्या हातामध्ये ठेवायला लागतात आणि त्या केव्हा तरी हाताबाहेर जाण्याची सुरुवात होते. त्यामुळे एका बाजूला कार्यकर्त्यांचं दडपण, दुसऱ्या बाजूला महत्त्वाकांक्षी नेत्यांचं दडपण आणि तिसऱ्या बाजूला ज्याच्याबद्दल माध्यमांमध्ये खूप बोललं जातं ते म्हणजे संघ आणि मोदी किंवा भाजप, भाजपचं नेतृत्व यांच्यामधला तणाव. या सगळ्या गोष्टींमधनं भाजपची आत्ता वाटचाल चाललेली असं मला वाटतं. दुसरं तुम्ही जे प्रश्न विचारताय त्याचं उत्तर मला असं वाटतं असं आहे की निवडणुकीनंतर चोवीस सालच्या स्वतःमध्ये ज्याला सेल्फ करेक्शन म्हणतात ते करायच्या ऐवजी भाजप आपल्या प्रतिसादांमध्ये जास्त आक्रमक झालेला आहे.
अच्छा.
आणि त्यामुळे विरोधी पक्षनेत्यांबद्दल असेल, पक्षांतर्गत मतभेदांबद्दल असेल, कशाही बद्दल असेल, अतिशय आक्रमक पद्धतीने तुम्ही जेव्हा डील करायला लागता, व्यवहार करायला लागता, तेव्हा साहजिकच तुम्हाला त्याच्या मर्यादांनाही तोंड द्यावं लागतं. ते आत्ता होत आहे की माझ्याशिवाय किंवा आमच्या पक्षाशिवाय कुणीच बरोबर नाही. ही भूमिका आत्ता भाजपमध्ये मला असं वाटतं की बऱ्यापैकी पसरलेली आहे. आणि तिथेही परत ही केवळ मोदींची भूमिका आहे असं नाही, तर आसाममध्ये हिमंत बिस्वा शर्मा हे बरोबर तीच भूमिका आणि तोच असहिष्णू वाटचालीचा नमुना म्हणून वागत असतात असं आपल्याला दिसतं. तुम्ही मध्य प्रदेशाचं उदाहरण घ्या की जिथे नवखे मुख्यमंत्री आहेत, तिथेही आपल्याला असं दिसतं की कट्टरपणा समाजामध्ये आणण्याचे प्रयत्न ते मुख्यमंत्री सतत करताना आपल्याला दिसतात आणि त्याचा ताण शेवटी पक्षावर पडतो आणि राज्यकर्त्यांवर पडतो. तो भाजपला आत्ता मला असं दिसतंय की भोवतोय.
एक जो भाग होता की सर्व सत्ता केंद्र एकाच व्यक्तीकडे असणं, पुढचा संघर्ष हा नरेंद्र मोदींचा राजकीय वारस कोण या मुद्द्यावर होणार का? त्याची सुरुवात झाली.
मी म्हणेन की हा संघर्ष वाटेकरी कोण असणार ह्याच्याबद्दलचा असेल.
हम्म.
वारस कोण ही चर्चा अर्थातच नेहमीच चालत असते. नेहरूंच्या काळातही ती चालत होती आणि आत्ताही ती चाललेली आहे मोदींच्या बाबतीमध्ये. पण मोदींची आत्ताची एकूण उमेद पाहता त्यांचा वारस आत्ता शोधायची गरज नाही आहे. नेहरूंच्या बाबतीत काय झालं होतं की नेहरूंच्या तिसऱ्या कालखंडामध्ये त्यांची तब्येत खालावली होती आणि मग वारसाची चर्चा सुरू झाली होती आणि त्यामुळे आत्ता तो मुद्दा गैरलागू आहे. पण हो, वारस कोण असेल आणि ते वारस ज्यांना नको आहेत त्यांनी त्या वारसांचे पाय कापण्यासाठी काय करायचं, म्हणजे उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री मोठे होऊ नयेत म्हणून काय केलं पाहिजे, पण त्या ते केल्यामुळे जर उत्तर प्रदेशातनं खासदार कमी आले तर काय करायचं, या गुंत्यामध्ये भाजप अडकलेला आहे.
हम्म.
कसं होतं की ज्या पक्षांनी आपसात आतमध्ये सत्ता फारशी वाटलेली नाही त्या पक्षामध्ये जेव्हा पुढच्या वाटेकरूंचे आणि वारसांचे प्रश्न येतात तेव्हा ते फार तीव्र आणि कट्टर संघर्षाचे राहतात.
आणि भारतामध्ये ते सहजासहजी आपल्याला त्याचे पॅरलल मागे इतिहासात जाऊन सापडणं अवघड आहे. याचं कारण नेहरूंच्या काळामध्ये बऱ्यापैकी शक्तिशाली मुख्यमंत्री होतेच, बऱ्यापैकी शक्तिशाली पंतप्र मंत्रीसुद्धा होते.
हो.
आणि कामराज योजनेसारखी योजना आणून नेहरूंनी त्याच्यामध्ये काही घुसळण करण्याचा प्रयत्नही केला होता. आता मोदी कोणती योजना आणतायत हे त्याच्यासाठी पाहावं लागेल की कुणाला कुठे बसवतायत ते आणि कशा पद्धतीने पुढची व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. दहा वर्ष देशावर राज्य करणाऱ्या नेत्याची आता ही जबाबदारी राहते की इथून पुढच्या काळातली काहीतरी व्यवस्था लावून देणं. ती ते कशी लावतायत हे पाहणं हे खूप ज्याला रोचक म्हणतात तसं ठरणार आहे. पण तुम्ही जर भाजपमधले असाल तर ते अत्यंत कर्कश किंवा अत्यंत क्रूर असणार आहे. एकमेकांचे काटे काढणं ज्याला म्हणतो आपण तसं होणार आहे.
हे भाजपात घडत असताना देशाच्या पातळीवर पुढच्या पाच वर्षात दोन तीन गोष्टी घडताना अपेक्षित आहेत, घडणं अपेक्षित आहे, ज्याचा इम्पॅक्ट होईल. जातनिहाय जनगणना, एक अचानक आलेला वेगळाच अँगल म्हणजे एस आय आर, मतदारसंघ पुनर्रचना, त्याच्यातून होणारा दक्षिण उत्तर वाद, ह्या दोन तीन घटना कशा डेव्हलप होताना तुम्हाला दिसतात?
आत्ता तरी जर तुम्ही मतदारसंघ पुनर्रचनेचा विचार केला तर असं दिसेल की सगळं त्याच्याबद्दल चिडीचूप आहे.
हो.
सगळेजण वाट पाहतायत की हे कसं डेव्हलप होईल आणि त्याच्याकडे कसं पाहायचं. आंध्र प्रदेश असेल, तमिळनाडू असेल, या राज्यांमध्ये अस्वस्थता आहे. पण त्याच्या पलीकडे अजून तो मुद्दा फारसा पेटलेला नाही आहे. आणि तो पेटलेला नाही याचं कारण असं की मुळातच सेन्सस म्हणजे जनगणनेच्या नंतर ते होणार आहे आणि अजून सेन्सस सुरू व्हायला आज रोजी किमान एक वर्ष अवकाश आहे. ते संपायला त्याच्यानंतर सहा आठ महिने, त्याचा डेटा यायला त्याच्यानंतर सहा आठ महिने, म्हणजे एका अर्थाने खूप लांबचा पल्ला आहे. आणि एवढा मोठा विचार जनता सतत करत असतेच असं नाही. काही कार्यकर्ते तसा विचार करत असतात, काही राज्यकर्ते तसा विचार करत असतात. दक्षिण उत्तर वाद पेटेल का? तर मला असं वाटतं की तो पेटवू नये म्हणून बरेच प्रयत्न सध्या चाललेले आहेत. त्याच्यातला एक भाग असा की जर लोकसभेची सभासद संख्या थोडीशी वाढवली तर त्यामुळे दक्षिणेतल्या राज्यांच्या जागा कमी होण्याचं प्रमाण नसे कमी असेल किंवा कमी होणारच नाही. म्हणजे मी आणि माझे दुसरे एक सहकारी आहेत संजीर आलम म्हणून, त्यांनी एक अलीकडेच ज्याला आपण म्हणूयात पॉलिसी पेपर तयार केलेला आहे, ते त्याच्यातले तज्ज्ञ आहेत. आमचं त्याच्यामध्ये म्हणणं असं आहे की जर जागांची संख्या वाढवली, अशा पद्धतीने वाढवली की जेणेकरून आत्ता आहे ती कोणाही राज्याची संख्या सभासदांची लोकसभेतली कमी होणार नाही.
बर.
तर या धक्क्याची तीव्रता कमी होईल.
अच्छा.
आमचे टीकाकार असं म्हणतात की तसं केलं तरी टक्केवारीच्या भाषेत नॉर्थ आणि साऊथ यांचा रेशो जो आहे जागांचा, त्याच्यात साऊथ म्हणजे दक्षिणेची राज्य लुझर असतील, ते खरं आहे. पण हा एक भाग झाला. पण सांगायचा मुद्दा असा की त्याच्यासाठी अजून व्यापक बैठका होणं, राजकीय पक्षांनी त्याचा गंभीरपणे विचार करून काही योजना सुचवणं, ही प्रक्रिया सुरूच झालेली नाही आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही ज्याचा विचार करताय तो प्रश्न राजकीय पक्षांनी गंभीरपणे न मांडता फक्त थिल्लरपणे भाजपला याच्यात स्वतःचा फायदा करून घ्यायचा आहे असा म्हणून चालणार नाहीये.
हम्म.
हा सगळ्या देशाचा प्रश्न आहे म्हणून त्याच्याकडे पाहावं लागेल. आणि प्रतिनिधित्व म्हणजे काय या गहन मुद्द्याकडे देशाला त्याच्यामध्ये जावं लागणार आहे.
हम्म.
ती चर्चा मला असं वाटतं पुढच्या दोन तीन वर्षात होईल. दक्षिण उत्तर वाद होण्याचा कारण निमित्त डिलिमिटेशन हे ठरेल हे खरं आहे, पण फायनान्स कमिशन किंवा वित्त आयोगाच्या शिफारशी जेव्हा येतील तेव्हा तो वाद जास्त पेटेल.
हम्म.
किती वाटा निधीमधला दक्षिणेच्या राज्यांना मिळेल त्याच्यावरती ते ठरेल. उत्तरेच्या राज्यांना तो कमी मिळाला तरी ती राज्य पेटून उठतील, पूर्वेच्या राज्यांना कमी मिळाला तरी पेटून उठतील. आणि त्यामुळे वेगळं उत्तर मी तुमच्या प्रश्नाचं असं देईन की राज्यांचं स्वातंत्र्य आणि राज्या-राज्यांचे संबंध हे इथून पुढच्या काळामध्ये एक राजकारणामध्ये फार गहन मुद्दा ठरणार आहे. दुसरा तुम्ही विचारत होता तो मतदार याद्यांच्या पुनर्विलोकनाचा, तपासणीचा मुद्दा, तो फार गंभीर मुद्दा आहे. याचं कारण असं की एका बाजूला खुद्द राहुल गांधींनीच अलीकडे आरोप केले त्याप्रमाणे मतदार याद्यांमध्ये गोंधळ आहेत हे तर दिसतंच, आणि ते राहुल गांधींनी सांगितलं असं नाही, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ते फार अवघड किचकट काम असतं, त्याच्यामध्ये अनेक गोंधळ असतात, गैरप्रकारही असू शकतात.
हम्म.
त्यामुळे गोंधळ आणि गैरप्रकार या दोन्ही गोष्टी आहेत. म्हणजे मृत माणसं असतात, न राहणारे असतात आणि जे असायला पाहिजेत ते नसतात. हे सगळं मतदार याद्यांमध्ये आहे. आता जो पुनर्तपासणीचा किंवा पुनर्रचनेचा मुद्दा येतोय तो गंभीर अशा करताय की बिहारमध्ये निवडणूक आयोगाने जो आग्रह धरला त्याप्रमाणे प्रत्येक मतदाराला जिथे जिथे एस आय आर होईल तिथे तिथे प्रत्येक मतदाराला हे प्रूफ स्वतःला करायला लागणार आहे की तो वैध मतदार आहे. त्याच्यासाठीचं डॉक्युमेंटेशन त्याला द्यावं लागणार आहे. आणि सत्याऐंशी सालच्या नागरिकत्व दुरुस्ती कायदा आणि दोन हजार तीनचा नागरिकत्व दुरुस्ती कायदा याच्याप्रमाणे सत्याऐंशी नंतर जन्मलेल्यांना हे सिद्ध करायला लागेल की आपली आई किंवा वडील यातलं एक कोणीतरी नागरिक आहे भारताचं किंवा होतं. दोन हजार तीन नंतर जन्मलेल्यांना हे सिद्ध करायला लागणार आहे की आपले आई आणि वडील दोघेही भारताचे नागरिक होते. हे सिद्ध करण्यासाठीचे जे पुरावे लागतात ते ज्यांच्याकडे उपलब्ध नसतील त्यांच्या बाबतीत संशय घेतला जाऊ शकतो. तो घेतला जाईल का? ते कसं हँडल करायचं? निवडणूक आयोगाने त्याला कशालाही उत्तरं दिलेली नाही. त्यामुळे हा गंभीर पेच प्रसंग दुहेरी आहे. एक म्हणजे कोट्यवधी मतदारांच्या मतदार यादीतल्या अंतर्भावाबद्दल शंका निर्माण होणार, संश प्रश्नचिन्ह तयार होणार. दुसरं, ज्या अंगचोरपणे निवडणूक आयोग हे सगळं करतोय, बिहारमध्ये त्यांनी जे केलेलं आहे ते जर लक्षात घेतलं तर या सगळ्यातनं लाँग टर्म तोटा होणार आहे तो म्हणजे निवडणूक आयोगाची नाचक्की होणार.
हम्म.
आणि ती नाचक्की झाल्यामुळे निवडणुकीवरचा लोकांचा विश्वास आजपर्यंत जो राहिलेला आहे तो कमी व्हायला त्यातनं हातभार लागू शकतो.
हम्म.
आणि एक लक्षात ठेवा, निवडणूक आयोग असं आपण म्हणतो तेव्हा की गंमत म्हणजे जेव्हा बिहारमध्ये निवडणूक मतदार यादी तपासायची असते तेव्हा निवडणूक आयोग स्वतः काय करतो करतो तर काहीच करत नाही. तो राज्याची यंत्रणा वापरत असतो आणि राज्यातल्या काम कर्मचाऱ्यांना आपल्याकडे घेऊन त्यांना सांगतो की आता हे तपासा.
हम्म.
आणि त्यामुळे हे घोटाळे होत राहणार, स्थानिक कर्मचाऱ्यांची अरेरावी होत राहणार, गैरप्रकार होत राहणार.
हम्म.
कारण शेवटी तुमच्या घरी येऊन तुमचं माहिती घेणारा जो सरकारी सेवक असेल तो किती दयाळू आहे याच्यावरती सगळं अवलंबून असणार. त्यामुळे हे दोन्ही फार गुंतागुंतीचे मुद्दे आहेत, त्याची उत्तरं आज रोजी कुणाकडेही नाहीत.
शेवटच्या प्रश्न आधीचा प्रश्न, राहुल गांधी सातत्यानं निवडणूक आयोगावर टीका करतात. तुम्ही या आधीच्या उत्तरात म्हणलात म्हणून की निवडणूक आयोगाची विश्वासार्हता कमी होईल. राहुल गांधी आणि विरोधी पक्ष यांची दिशा शॉर्ट टर्म मीडियम टर्म मध्ये योग्य दिसतेय का? ती काय आहे, काय असायला हवं?
मला असं वाटतं की आज रोजी म्हणजे शॉर्ट टर्म जर विचार केला तर ते जी भूमिका घेत आहेत ती अगदी बरोबर आहे असं मला वाटतं. याचं कारण जे घोटाळे चाललेले आहेत त्या घोटाळ्यांचा दगाफटका त्यांना सगळ्यात जास्त होतो असं निदान त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांना तसं वाटतंय. मीडियम टर्ममध्ये त्यांना याच्यावरती टीका करत असतानाच निवडणूक आयोगाने त्याच्या कामात काय सुधारणा केल्या पाहिजेत की जेणेकरून मतदार याद्या शुद्ध तर होतील पण लोकांना त्रास तर होणार नाही, याच्यासाठीची योजना त्यांना मांडायला पाहिजे. कारण त्यांना जर हा दावा करायचा असेल की आम्ही उद्याचे राज्यकर्ते आहोत, त्यांना हे म्हणायला लागेल की हो हे चूक आहे, ही आमची योजना आहे, हे म्हणावं लागेल. जसं जात जनगणनेबद्दल त्यांनी लावून धरलं तेव्हा लोक त्यांना वेड्यात काढत होते, तुम्हाला आठवत असेल तर. पण अंतिमतः केंद्र सरकारने ते मान्य केलेलं आहे, त्याचं पुढं काय होईल वगैरे ते सोडून द्या, पण तसं यांना काहीतरी घेऊन पुढं प्रस्ताव यावं लागेल, त्याच्याशिवाय ते होणार नाही.
ह्या इमिजिएट फ्युचरमध्ये बिहारच्या निवडणुका होणार आहेत, त्या किती महत्वाच्या आहेत, कोण जिंकेल असं वाटतं, काय परिणाम होईल?
कोण जिंकेल हे आज रोजी सांगणं अवघड आहे, मला बिहारबद्दल आत्ता माहिती नाही, हे एक. पण दुसरं बिहारबद्दल सांगणं अवघड आहे याचं कारण असं की तिथे एक पत्त्यांमध्ये जसं अननोन पान असतं तसं अननोन पान आहे प्रशांत किशोर, की ज्यांचा पूर्वी कस लागलेला नाही, निवडणुकीतले नवे एंट्रंट, नवीन प्रवेश करणारा तो पक्ष आहे आणि त्यांची भूमिका, त्यांना असलेला पाठिंबा, ते किती मतं घेतात आणि ते कुणाची मतं घेणार, हे सगळे प्रश्न गुलदस्त्यात आहेत.
हम्म. हम्म.
हे जे गणित मांडलं जातं ना की नवीन आलेला माणूस म्हणजे समजा प्रशांत किशोर, ते भाजपवर टीका करतायत, आज करतायत, म्हणून ते भाजपचीच मतं घेतील असं नसतं.
हम्म.
नेहमीच मतदारांमधला एक मोठा वर्ग असा असतो की जो सगळ्यांकडे कुतूहलाने पाहत असतो आणि कुठेतरी जातो. तसे प्रशांत किशोरांकडे जातील ते दोन्हीकडचे लोक जाऊ शकतात आणि त्याच्यामुळे बिहारची राजकीय गणितं मोडण्याची ताकद प्रशांत किशोर यांच्या पक्षामध्ये असू शकते, हे लक्षात ठेवलं पाहिजे.
हम्म. हम्म.
दुसरं बिहारबद्दल जे दिसतंय मला ते असं की J D U, Janata Dal United, संयुक्त जनता दल, त्याचा परफॉर्मन्स हा दुबळा पक्ष असलेल्यामुळे असल्यामुळे जर चांगला झाला नाही तर तातडीचं तात्कालिक पिछेहाट होईल भाजपची, पण भाजपचा अंतिमतः फायदा होईल तिथे.
हम्म. हम्म.
म्हणजे सरकार बनवण्यासाठी त्यांना जे डी यू हवंय, जे डी यू खाली बसलं तर सरकार बनवता येणार नाही, पण जे डी यू खाली बसल्यामुळे निर्माण होणारी पोकळी भाजपला फायद्याची ठरेल. आणि त्यामुळे बिहारचं राजकारण महत्त्वाचं ह्या कारणासाठी आहे की इथून पुढच्या काळात एका मोठ्या राज्यामध्ये भाजपचं वर्चस्व राहणार का भाजपला अजून त्या राज्यात दुय्यम पक्ष राहायला लागणार, हे बिहारची निवडणूक ठरवेल.
हम्म.
आणि तुम्ही लक्षात घ्या की बंगाल, बिहार, उडीसा, आता उडीशात ते सत्तेवर आले, कर्नाटक, तेलंगण अशी राज्य आहेत की जिथे भारतीय जनता पक्ष हा दोन नंबरचा आहे किंवा एक नंबरचा व्हायला लागलेला आहे.
हम्म.
आणि त्या अर्थाने बिहार हे महत्त्वाचं आहे की ही जी प्रोसेस आहे की सगळीकडे भाजप एक नंबरचा पक्ष बनणं, ती बिहारमध्ये कंटिन्यू होते, ती पुढे जाते का तिला खीळ बसते, हे बिहारवरती ठरणार आहे, बिहारच्या निकालांवर.
महाराष्ट्राच्या गेल्या सात आठ महिन्याच्या राजकारणाबद्दलचं मत?
महाराष्ट्राचं निवडणुकीच्या आधी म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपणही बोललो होतो आणि फ्रंटलाईनसाठी मी लिहिलं होतं, त्याचं शीर्षकच मी असं दिलं होतं की something is rotten in the state of Maharashtra. काहीतरी महाराष्ट्राचं बिघडलेलं आहे.
हम्म.
आणि ते काय बिघडलेलं आहे असं जर तुम्ही बघायला लागलात तर आपण बोललो होतो ते तुम्हाला आठवत असेल तर त्याप्रमाणे सामाजिक संबंध विकोपाला जाणं हे बिघडलेलं आहे. आणि ते या सात आठ महिन्यांमध्ये मराठवाड्यात जे काही झालं ते लक्षात घेता या सरकारला काही सुधारता आलेलं नाही. बहुमतातलं सरकार जेव्हा येतं तेव्हा त्याला मॅग्नॅनिमस, उदार होऊन हे सामाजिक तणाव मिटवणं हे पहिलं काम मानावं लागतं. त्याच्याऐवजी ते सरकार आल्यानंतर ते तणाव काही ठिकाणी तरी वाढले.
भरीला खुद्द सरकारमधले लोक आणि बाहेरचे सरकारचे समर्थक यांच्या वक्तव्यांमुळे हिंदू मुस्लिम तणाव हेही सतत एका बॉइलिंग पॉईंटपर्यंत नेण्याचे प्रयत्न चाललेले आपल्याला दिसतात. त्यामुळे ते एक बिघडलेलं आहे, सामाजिक तणाव विकोपाला जाणं. दुसरं महाराष्ट्रात जे बिघडलेलं आहे ते म्हणजे धोरणांना कोणतीही दिशा नसणं. लाडकी बहीण योजना यशस्वी झाली, सरकारला त्याचा फायदा झाला, सरकार पक्षांना, हे खरं आहे. पण त्याची जी काही माहिती नंतर बाहेर येते ती पाहिली तर, आणि उदाहरणार्थ लाडक्या बहिणींनी त्या पैशांचं काय केलं हे पाहण्याचा सरकार प्रयत्नच करत नाही. ते पैसे इकॉनॉमीमध्ये आले का, त्या पैशामुळे स्त्रियांची एम्पॉवरमेंट झाली का, हे सरकारने एव्हानापर्यंत शोधायला पाहिजे होतं. कर्नाटकचं सरकार असेल, काँग्रेसचं, आंध्रमधलं चंद्राबाबूंचं सरकार असेल, ही सरकारं त्यांच्या कल्याणकारी योजनांचा त्रयस्थ संस्थांकडनं अभ्यास करून घेत आहेत. महाराष्ट्र सरकारला त्रयस्थ संस्थाने आपल्या अंतर्गत यंत्रणेद्वारा सुद्धा तरी हा अभ्यास करायला पाहिजे. आणि एकूणच घोषणाबाजीची नक्कल करायची मुंबईमध्ये दिल्लीच्या, हे बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या विकासाची योजना काय आहे, आणि ती महाराष्ट्राची विकास म्हणजे मुंबईचा विकास नसतो, महाराष्ट्राचा विकास हा हिंटरलँड मराठवाड्याचा विकास असतो, हे लक्षात घेऊन त्याच्याबद्दल बोलायला लागेल. या दोन गोष्टी गेल्या सात आठ महिन्यांमध्ये जर झाल्या असत्या तर मी म्हटलं असतं की ह्या सरकारला निदान काही सारवासारव करता येते. त्या न झाल्यामुळे माझं आधीचं जे म्हणणं आहे तेच कायम राहतं की काहीतरी महाराष्ट्राचं बिघडलेलं आहे. मग ते भाषेच्या प्रश्नावरनं होणारा वाद या रूपाने बाहेर येतं, दुसऱ्या कुठल्या तरी रूपाने बाहेर येतं, विधानसभा मंडळामध्ये मारामाऱ्या होतात त्याच्यातनं बाहेर येतं. ही सगळी वरवरची लक्षणं आहेत. खरा रोग आहे तो आतमध्ये आपलं राजकारण बिनसलंय, तो रोग आहे.
सर, खूप खूप आभार. आत्ता काय चालू आहे त्याच्याबद्दलचं सटीक विश्लेषण ऐकता आलं. पुन्हा भेटूया, आपण आज इथंच थांबू. धन्यवाद.
नमस्कार.